मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून विवाह विषयक चर्चा करत असताना तुळशी विवाह आता संपन्न झालेले आहेत आणि लग्न सराईच्या हंगामाला आता सुरुवात होत असते आणि बऱ्याच विवाह संस्था आता या टायमाला सक्रिय होत असतात. मग त्याच्यामध्ये काही चांगली कामं करणारे असतात आणि काही फसवणुकीच्या उद्देशानं सुद्धा बरीच तत्व ही सक्रिय होत असतात आणि विशेषतः फसवणूक करणारे तत्व जास्त आहेत. बरेच जण वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन या साठी करत असतात, आपल्या विवाह संस्थेची त्या माध्यमातून जाहिरात करत असतात. काही जण एक सेवाभाव म्हणून मोफत हा उपक्रम राबवत असतात, तर काही अतिशय सामान्य शुल्कामध्येही वधूवर परिचय मेळावे आयोजित करत असतात. आम्ही सुद्धा आपल्यासाठी वधूवर परिचय मेळावा करण्याचं नियोजन केलं होतं, मात्र ती काहीशी खर्चिक बाब असल्यानं आपण आपल्या जिल्ह्यापुरता विचार करू शकतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते करणं शक्य नसतं आणि ते खर्चिक बाब आहे. आणि खर्च करायचा म्हटलं तर मग कुठेतरी लोकांना त्या माध्यमातून पैशाची लुबाडणूक करावी लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नसतो. मग अशा स्थितीत आपल्याला काय करता येईल, तर एक अतिशय सोपी पद्धत आम्ही म्हणजे शोधलेली आहे किंवा त्याला निवडली असं म्हणता येईल. वधूवर परिचय मेळावा ज्यावेळेस आपण आयोजित करतो तो जर आपल्या जिल्ह्यापुरता जर मर्यादित असेल तर त्या मेळाव्यासाठी आपल्या भागातील, आपल्या परिचयातील, आपल्या परिसरातील, आपल्या आजूबाजूच्या तालुक्यातील, आजूबाजूच्या जिल्ह्यातील जे आपल्या वर्तुळातील सर्कलमधील जे लोक असतात तर ते त्या मेळाव्यासाठी येत असतात. मग साहजिकच त्याच्यातले जवळपास बरेच जण एकमेकांच्या ओळखीचे असतात, त्या ठिकाणी चर्चा होते. चर्चा झाल्याच्या नंतर मग आपल्यासाठी जरी ते स्थळ उपयुक्त नसलं तर आपण दुसरं एखादं स्थळ त्यांच्यासाठी सजेस्ट करतो. ही पहिली एक मध्यस्थांची एक अशी पद्धत होती, मात्र ती मोडकळीस आली. आता त्याला त्या गोष्टीला आपल्याला आता याचा आधार द्यावा लागतो आणि मग अशा स्थितीमध्ये त्यातून बरेच विवाह योग हे संपन्न होत असतात, जुळून येत असतात. मात्र या माध्यमातून जर आपण आपल्या जिल्ह्यापुरता जर ऑनलाईन परिचय मेळावा जर ठेवला, मी जर समजा दररोज एक जिल्ह्यापुरता जर एक व्हिडिओ प्रसिद्ध केला तर त्या माध्यमातून लोकांपर्यंत ती माहिती पोहोचेल आणि एक मोफत सेवाभाव म्हणून करून त्याच्यासाठी फक्त माझा 5 मिनिटाचा वेळ तो बायोडाटा वाचण्यामध्ये जाईल आणि <clears throat> आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचेल. 100, 200, 500 लोकांपर्यंत जरी ती माहिती पोहोचली तर त्या माध्यमातून एक चर्चा होईल किंवा त्याला गती मिळेल की अमक्या अमक्या गावामध्ये अमके अमके मुलगा आहे किंवा मुलगी आहे लग्नासाठी, त्यातला साहजिकच आपल्या एखादा परिचयाचा असू शकतो. तर हा उपक्रम योजण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवलं पाहिजे. त्याची नेमकी पद्धत किंवा रूपरेषा काय असेल किंवा कशा पद्धतीने आपल्याला ते करता येईल तर त्याबाबतच्या व्हिडिओची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो 2 मिनिटाचा व्हिडिओ पाहावा आणि त्या पद्धतीने आपण जर आपला बायोडाटा जर बनवून आमच्याकडे पाठवला तर त्याचा आपल्याला परिचय देता येईल, सादरीकरण करता येईल. तुर्तास धन्यवाद. तुमच्या काही सूचना असतील तर उपयुक्त सूचना आम्हाला अवश्य टाकाव्यात, कळवाव्यात. जय जिजाऊ.